महाराष्ट्र राज्याला एकूण किती राज्यांच्या सीमा लागल्या आहेत? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सहा राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेश. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर कळसुबाई शिखर हे आहे. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर गोदावरी नदी आहे. कोणत्या राज्याची सर्वाधिक सीमा महाराष्ट्र राज्याला लागलेली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश राज्य. कोणत्या राज्याची सर्वात कमी सीमा महाराष्ट्र राज्याला लागलेली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर गोवा राज्य हे आहे. महाराष्ट्र राज्यात एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? या प्रश्नाचे योग्य उत्तर सहा हे आहे.